कवठेमहांकाळमध्ये दारूच्या नशेत दुचाकीस्वाराने कॉलेज तरुणींना उडविले. अपघातात एक तरुणी गंभीर जखमी. अपघातातील जखमी तरुणी कोंगनोळी व करोलिटी या गावातील. कवठेमहांकाळ शहरात मारुती सुझुकी शोरूमसमोर दारूच्या नशेत एका मोटरसायकलस्वाराने दोन कॉलेज तरुणींना पाठीमागून जोरदार धडक देऊन उडविले. या अपघातात एका तरुणीला गंभीर इजा झाली असून दुसरी जखमी झाली आहे. सदरची घटना दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. बाज, तालुका जत येथील जावेद दिलावर मणेर हे आपली शाईन मोटरसायकल MH 10 BY 0864 वरून मिरजकडून बाज या आपल्या गावाकडे निघाले होते. जावेद मनेर हे पूर्णपणे दारूच्या नशेत होते. मनेर याला दारूची नशा पूर्णपणे असल्याने त्याला गाडी देखील चालविता येत नव्हती, अशी परिस्थिती होती, हे प्रत्यक्षदर्शींनी पाहिले आहे. मनेर हे महांकाली साखर कारखान्यालगत असणाऱ्या मारुती सुझुकी समोरून आपल्या मोटरसायकलवरून भरधाव वेगाने जात असताना कॉलेजकडून बस स्थानकाकडे दोन कॉलेज तरुणी चालत जात होत्या. यावेळी पाठीमागून मनेर याने आपल्या मोटरसायकलने जोरदार धडक दिली. यावेळी या तरुणी रस्त्यावर उडून पडल्या. या अपघातात एका तरुणीला गंभीर इजा झाली असून दुसऱ्या तरुणीला देखील इजा झालेली आहे. या दोन तरुणींवर कवठे महांकाळमधील रुग्णालयात उपचार सुरू असल्याचे समजते. या अपघातातील एक तरुणी कोंगनोळी येथील तर दुसरी तरुणी करोलिटी या गावातील असल्याचे समजते. या दोन तरुणींचे नाव मात्र समजू शकले नाही. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.